शेतकरी मित्रांनो साडेचार फूट सरीतलं अंतर आहे आणि ह्याच्यामध्ये रेन पाईप टाकले शेतकऱ्यांना ते टाकताना पण एक सरी आड केलेलं आहे म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ड्रीप टाकणं शक्य नाही किंवा ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नदीचं पाणी येतं आहे जिथं पाणी थोडं घाण आहे किंवा पाण्यात काही इम्प्युरिटीज आहेत ड्रीप पॅक होतं आहे अशा ठिकाणी बघा हे सिस्टीम भारी आहे आता हे शेतकरी इथं मांगूर म्हणून गाव आहे येळवूळच्या जवळ कर्नाटक हद्दीत आहे तर तिथे या शेतकऱ्यांनी ही चांगली आयडिया राबवल्या पाईप म्हणतात त्याला आणि पाणी आता हे कधी त्यांनी रात्रभर चालू ठेवलं ना आता थोडा वेळ आम्ही बघायसाठी चालू केले तर पाणी बघा कशा पद्धतीनं म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की आठ दिवस तरी परत पाणी द्यावं लागत नाही आता काही का ठिकाणी हे जुन्या पाईप पाई आहेत पाई त्या थोडे लिकेज आहेत तर त्या त्यांचं काढण्याचं काम चालू आहे पण ते एक कन्सेप्ट आवडली

yeah